आज तिसरा दिवस चालत चालत बरोबर राहुरी विद्यापीठच्या अलीकडे आलोय आणि येताना हे जोडपं भेटलं. हे नंदुरबारवरून पंढरपूरला विठोबारायाच्या दर्शनासाठी गेलं होतं आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर तुमचं पाकिट हरवलं, बरोबर ना?
हां.
त्यांचं पाकिट हरवलं आणि मोबाईल पण नाही जवळ. नंदुरबारला त्यांची मुलं त्यांच्या आईपाशी राहतात आणि पैसे मागितले पण पैसे दिलेच नाही कोणी. मग ते पंढरपूरवरून किती दिवस झाले पंढरपूरवरून येत आहे? म्हणजे जवळजवळ 7-8-10 दिवस झाले तुम्ही निघलेले आहे का अंदाज आहे का नाही?
हां. हां.
आणि भूक लागली तर पैसे पण नाही जवळ, मग कुठं तरी मागून खायचं.
हं.
आता आमच्या मिवणीबाईनी आणि संदीपच्या आईनी मला चपाती बांधून 2-4 चपात्या बांधून देतात, त्या 2 चपात्या त्याच्यामध्ये उरलेल्या आहेत, मी 2 खाल्ल्या, माझं पोट भागले.
हां. हां.
तर मित्रांनो मला येताना भरपूर जणांनी देणगी दिली होती बरं का दिंडीला येण्यासाठी. मावशी हे बिस्किट पुढे धरा राहू दे तुम्हाला, मी 2 घेतले होते तुम्हाला एक, आता तुम्ही दोघं अर्धा अर्धा खा बरं का.
हं. हां, बरोबर.
तर मित्रांनो खरं तर सहकार्य करणं, ज्यांना खरं सहकार लागते त्यांना सहकार्य केलं पाहिजे. ज्यांना ज्या ठिकाणी दान नाही करत त्या ठिकाणी दान बिलकुलही केलं नाही पाहिजे. आपण ठरवलं पाहिजे नेमकं कोणत्या ठिकाणी दान धर्म करायचा. तर मित्रांनो व्हिडिओ काढता काढता मावशी लागली रडायला आले. मावशी हे बघा, खरंच जर श्रद्धा असेल ना आणि तुमच्या मनात जर काही पाप नसेल ना तर देव नक्की तुम्हाला सहकार्य करतो.
बरं.
तुम्ही रडू नका बाबा, रडू नका, रडू नका. आणि हे बघा हे तुम्हाला 100 रुपये माझ्याकडून आणि भाऊ हे तुम्हाला 100 रुपये.
बरं. हां, बरं.
कुठं पण चहा नाश्ता पाणी करा, काही अडचण नाही.
हां, बरं.
आलं तुमच्या लक्षामध्ये?
हां, आलं.
आणि उद्या परत जरी आपली गाठभेट झाली, मी बेलापूरला मुक्कामी जाणार आहे, परत जात जात जरी आपली गाठभेट झाली तरी तुम्हाला जेवण चहा नाश्त्याची मी व्यवस्था करीन, काही काळजी नका करू.
हां. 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 काही वांधा हां, आलं.
आणि लक्षात मावशीची काळजी घ्या, पाय वगैरे दुखायला आले असेल दवाखान्यात न्या.
हां. हां, काय हां.
हा माझ्याने शक्य होईल तेवढं मी तुम्हाला सहकार्य केलंय, चालतंय.
हां, बरोबर. हां,
आणि साईबाबांचं दर्शन घ्या.
हां.
साईबाबांचं दर्शन घेतल्यानंतर बरं का, साईबाबांचं दर्शन घेतलं ना तिथं बाबांना फुकट अन्नदान भेटतं.
हां, बरोबर. हां.
आणि तिथं जरी
पहिलं दुसरा वर्ष लांब गेला होता तुम्ही शिर्डीला.
हां
8 दिवस मुक्काम राहिले ना गेला का?
मी तिथपासून पाहतोय तुम्हाला की म्हणलं हे जोडपं का चाललंय बरं, म्हणलं मला तर वाटलं अगोदर काय संशय आला, तुम्ही टोळीतूनच पळून चालले काय नो, ऊस तोडायच्या टोळी त्यात पळून कसे जातात ते कोयते वगैरे टाकून, तसे तसे नाही ना काही?
<laughs> काय नाही. नाही, तसे काही नाही.
नाही ना. ते आता मावशी डोळ्यातलं पाणी बघून मित्रांनो तसं काही वाटत नाहीये.
नाही.
आणि खरं देणे हा माझा स्वभाव आहे बरं का, मला देण्याला खूप आवडतं.
बरं, बरं.
आता हे तुम्हाला जे पैसे दिले तर हे माझ्या खिशातले पैसे नाही, हे मला पण दिलेले आहेत आणि आमच्या बहिणींनी पाहुण्यांनी हे पैसे दिलेले आहेत, आमच्या गुड्डूने दिलेले आहेत, आमच्या उमाताईने दिलेले आहेत, आमच्या मनीषाताईने दिलेले आहेत.
बरोबर. हां. हां.
बरेच जणांनी मला थोडे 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 करून पैसे दिले होते आणि त्या पैशातले मी तुम्हाला एक 200 रुपयाचे सहकार्य केलेलं आहे.
बरं. हां, बरं.
आता हे बघा मी व्हिडिओ का म्हणून काढतो माहिती का, हा व्हिडिओ यूट्यूबला पडतो आणि हा व्हिडिओ बघून एखाद्याच्या माणसाच्या मनात जर भावना उत्पन्न झाली ना तर आपण खरं दानधर्म कुठं करावा ते लक्षात आलं पाहिजे.
हां, बरं, बरं. हां. हां. बरोबर. हां.
खरं देवस्थाना ठिकाणी गेल्यानंतर त्या ठिकाणी पेटीत पैसे टाकणं हे काय दानधर्म नाही बाबा हो.
हां.
जर ज्यांना अन्नाची गरज आहे त्यांना तुम्ही अन्न द्या, ज्यांना खरं पैशाची गरज त्यांना पैसे द्या, काही अडचण नाही.
हा.
आणि हे बघा, तुम्हाला एक गोष्ट बोलतो बरं का, साईबाबांचं नामस्मरण करत करत तुम्ही चला, नाही अडचण येणार, शब्द आहे माझा.
हा. हा, बरोबर. हा, नाव
साईबाबा नाव लेता लेता चालता बाबू त्यातला फोटो देखा त्यातला
त्यांना नाव लेर नाव काय नाही ना बरं.
आणि उद्या छोटी एक कुंकाची बाटली घ्या आणि डोक्याला कुंकू लावा,
पाग पडू.
हा, बरोबर.
कुंकू लावा. का आपल्या हिंदू धर्मात कुंकू लावले पाहिजे, कुंकू लावा.
हा, बर.
चांगलं 5-10 रुपयाला बाटली भेटेल.
हा.
चालतो थोडा वेळ त्यांच्याबरोबर चालत चालत कुठं आलो आणि त्यांना विचारलं, बा तुम्ही मुक्कामी थांबताय, अंग अंग आथरायला पांघरायला काय आहे का नाही? आमच्या बायकोनी बायको लय काळजी करते माझी, म्हणजे अहो तुम्ही जर कुठं थांबले ना, थांबले ज्या ठिकाणी झोपता ना त्या ठिकाणी काहीतरी आथरा पांघरासाठी नाही.
हा. हा.
मी म्हणलं अगं नको, काय अडचण नाही, नाही म्हणजे एखादी शाल असून द्या बरं का.
हा. हम्म.
तिने मला अशी आवडीने शाल दिली होती मावशी.
हम्म.
आता ही शाल मला सगळे पाहुण्या रावळांची माझी सगळी सोय होती पद्धतशीर. ही माझी शाल तुमच्या काहीतरी चांगली कामाला येईल, ते तुम्हाला थंडीचं तुमचं चांगलं काहीतरी काम करेल.
हा.
आलं लक्षामध्ये? ही तुम्हाला शाल राहून द्या. शर्ट एकच आहे का?
हा, येतो.
<laughs> आता हे 2 वर्षापूर्वी मी दिंडीला आमच्या दत्तभाऊनी मला टी शर्ट छापून दिला होता. ते साईबाबांचा शर्ट आहे, त्याच्यावरती मस्त काही अंगातला काढून देऊ, चांगला आहे हा,
ना बाबू
येत हा.
हेच देऊ ना. बरं जशी तुमची इच्छा. हे तुम्हाला शर्ट घालाय राहू दे, चांगला आहे बरं का, खराब आहे म्हणून देत नाहीये, चांगला आहे म्हणून देतो.
ना काय
पॅन्ट पण एकच आहे ना, एकच आहे.
हा,
आणि आमच्या मंडळीने मला खूप आवडीने हा बरमुडा घेतला होता, म्हणजे राहू द्या तुम्हाला नाही ना, मी आवर्जून बेलापूरला गेले की घेऊन येईन. हे बघा हा चांगला नवाच बरमुडा आहे.
हा. हा.
मी आपल्या घरी संध्याकाळी फक्त झोपखाने वगैरे घालत असतो.
हा. काय बर.
चांगला आहे, याचा वापर करा व्यवस्थित आणि दर्शन घ्या.
हा. हा.
पैसे 40 अंग पांग दही लेवा लगे बाबाला दर्शन कर लेवा काम भी मिल दिए कोठी जावा.
बरं आता आपली उद्या जर गाठ रस्त्याने भेटली तर तुमचं चहा नाश्ता पाण्याला तुम्हाला आणखीन मी खर्चायला पैसे देईन, काय काळजी नका करू.
हा. हा, काय हा.
चालते.
चल.
आता झोपताना तुम्हाला ही शाल, तुम्हाला ही कपडे झाली, काय काळजी करू नका.
हा. काय वांधा नाही.
उद्या तेवढं कुंकू घ्या, डोक्याला कुंकू लावा माणूस, चालेल ना?
हा, काय वांधा हा, चालेल.
आणि जरी शिर्डीत आपली गाठभेट झाली बरं का, गाठभेट झाली तरी परत तुम्हाला मी सहकार्य करेन.
हा. हा. हा, बर.
वाटलंच तर तिथून नंदुरबारच्या गाडीत तुम्हाला मी बसवून देईन.
हा. हा, बर.
सध्या माझ्याकडे पैसे नाही, पण शिर्डीत आल्यानंतर जर बाबाच्या आशीर्वादाने जर माझ्या अकाउंटला पैसे आले ना, पगार बिगार झाले अहो, तुम्ही 100% काय करेन, तुम्हाला डायरेक्ट तुमच्या नंदुरबारचं तिकीट काढून देईन.
हा, बर बर, काय ना काय वांधा. हा, बर बर. बर, चालेल चालेल.
चालेल ना? ओम साईराम, ओम साईराम.
काय नाही, जमतंय.
तर मित्रांनो अशा पद्धतीने हे बघा, मी त्यांना म्हणलं होतं हा चांगला शर्ट आहे माझा, हा काढून देऊ का? ती म्हणे नको नको भाऊ, तुमच्या का असेल तो द्या, काय अडचण नाही. चालतंय, येऊ का मावशी?
हा, चला चला, या बाबा.
मावशी आशीर्वाद, मावशी आशीर्वाद. आणि असं रडायचं नाही, रडायचं नाही, रडायचं नाही, अजिबात अजिबात नाही रडायचं.
काय काय.
त्या देवावर विश्वास ठेवायचा.
हा, बर बर.
हा चालतंय.
हा,
बिस्किट पुडा देऊ का अजून एक?
नाही, राहू द्या बाबा,
ना बाबू राहू दे बाबू, ना
हा
तुला राहू द्या बाबा.
तुला राहू दे.
बरं बरं चालतंय, येऊ का?
हा, या.
Okay okay. Om Sairam. तर मित्रांनो जो आनंद खरं देण्यामध्ये आहे तो आनंद कशातच नाही. आमच्या भाऊंना आमच्या मंडळीने दिलेली शाल दिली, माझा साईबाबांचा टी शर्ट दिला. तो त्या टी शर्टवर माझा खूप मनापासून मी आवडीने घालायचो आणि आमच्या मंडळींनी खूप प्रेमाने मला बरमोडा आणला होता, तो पण त्यांना देऊन टाकला. खरं तर त्यांना त्या गोष्टीची गरज आहे, मला काय. मित्रांनो, जो देण्यात आनंद आहे. मावशी, मला अगोदर वाटलं फ्रॉडच, म्हणजे काय होतं, काही जण आहे ना या ठिकाणी ह्या दिवसामध्ये ना टोळी घेऊन येतात पहा आणि पैसे काम चुकवायचं म्हणून ना सोडून जातात. पण मावशीच्या डोळ्यामध्ये पाणी आल्यानंतर असं वाटलं हे फसवत नाही आहे, साधे भोळे कुटुंब आहे, अगदी मोबाईल नाही जवळ आणि चालल्यात बिचारे हळू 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 हळू. चला मित्रांनो, आनंद पण वाटतो काहीतरी देण्याचा आणि ते दुःख पण वाटतं की बाबा हो, कमीत कमी देवस्थानाला आलेल्या भक्तांचं पैसे तरी चोरू नका रे बाबा हो. भक्त खूप आशेने त्या ठिकाणी येतात आणि देवस्थानाचं नाव खराब करू नका आणि गोरगरिबांचे हाल करू नका. खूप त्रास आहे. ओम साईराम मित्रांनो.